Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शिक्षक दिनाच्या दिवशीच केली मुख्याध्यापकानं शालेय धान्याची चोरी. धान्य लंपास करण्यासाठी आणली होती पिकअप, मात्र चोरीचा प्रयत्न फसला. आज शिक्षक दिन आहे आणि शिक्षक दिनी मुख्याध्यापकच चोरी करताना रंगेहात पकडला गेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमधील वाकद येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे मध्यान्ह योजनेचे तांदूळ व इतर साहित्य शाळेतील मुख्याध्यापक व इतर सहकाऱ्यांच्या सोबतीनं लंपास करतानाचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मात्र गावातील नागरिकांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणला असून मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी धान्य लंपास करण्यासाठी पिकअप गाडी आणली होती आणि धान्य या गाडीमध्ये भरत होते. हे धान्य काळ्या बाजारात विकण्यासाठी घेऊन निघालेल्या मात्र गावकऱ्यांना याची कुणकुण लागल्याने हा चोरीचा प्रयत्न हाणून पाडला. दरम्यान आठ ते दहा गोण्या या गाडीत भरण्यात आल्या होत्या व गाडी काळ्या बाजारात जाण्याऐवजी थेट पोलीस स्टेशनला गेली आणि या मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेतील मध्यान्ह भोजनाचे अन्न चोरणारा मुख्याध्यापकच रंगेहात पकडला गेला आहे. प्रतिनिधी दिलीप जोशीसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, Chhatrapati Sambhajinagar.